नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमचं सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर युट्यूब चॅनल नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजची विविध बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती सावनेर या ठिकाणी आवक आलेली दोन हजार क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे, कमाल दर भेटले सहा हजार आठशे, तर सर्वात दर भेटले सहा हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक आलेली सतराशे सत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले आठ हजार पस्तीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे सदुसष्ट रुपये. त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर, आवक आलेली दोन हजार सहाशे वीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे पन्नास, कमाल दर भेटले आठ हजार एकशे दहा रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती वडवणी, आवक आलेली सहाशे शहाऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार आठशे दहा रुपये, कमाल दर भेटले सात हजार नऊशे एकोणऐंशी रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार आठशे एकवीस रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती मौदा, आवक आलेली दीडशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती जालना जात आहे हायब्रिड, आवक आलेली एकशे वीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे सत्तर रुपये, कमाल दर भेटले सहा हजार पाचशे सत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार पाचशे सत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती हातगाव तामसा जात आहे हायब्रिड, आवक आलेली दोनशे बत्तीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार सातशे दहा रुपये, कमाल दर भेटले आठ हजार एकशे साठ रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती उंबेडे जात आहे लोकल, आवक आलेली सातशे बावन्न क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर, सर्व दर भेटले सात हजार शंभर. त्यानंतरची बाजार समिती देऊळगाव राजा जात आहे लोकल, आवक आलेली चारशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे, कमाल दर भेटले सात हजार दोनशे पंचेचाळीस आणि सर्वात दर भेटले सात हजार एकशे साठ. त्यानंतर पुढची बाजार समिती काटोल जात आहे लोकल, आवक आलेली एकशे बत्तीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार आठशे दहा रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली तेराशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे पन्नास, ते सर्वात दर भेटले सात हजार दोनशे पन्नास. त्यानंतरची बाजार समिती वर्धा जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली सातशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे, कमाल दर भेटले आठ हजार शंभर, सर्वात दर भेटले सात हजार नऊशे. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव जे की आमच्यापर्यंत आलेले होते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, युट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.